धर्मवीर फुटले सोने भावा, म्हणून उरात धरुया शिवसिंह छावा. पुण्यश्लोक छत्रपती श्री.
हा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपट पाहण्याकरता माझी नात धर्मवीरा हिच्या शिवजयंतीच्या वाढदिवसाच्या निमित्ताच्या अनुषंगाने आज 500 तिकीट आम्ही या ठिकाणी बुक केले. संभाजी राजांचा जाज्वल्य इतिहास मी 1999 पासून छावा संघटनेच्या माध्यमातून लोकांसमोर मांडायचो, पण लोकांना संभाजी महाराज अतिशय वाईट दृष्ट्या त्यांच्यासमोर मांडल्या गेले होते, त्याच्यामुळे लोकांचा विश्वास बसत नव्हता. पण एक छत्रपती शिवरायांचा पुत्र संभाजी महाराज हा किती शूरवीर होता, किती वडिलांचा आज्ञाधारक होता, एक पत्नी व्रत धारण केला राजा होता, एका वेळेस लाखो शक्तीशी लढण्याचं सामर्थ्य त्यांच्यामध्ये होतं. अशा संभाजी राजांचा इतिहास हा काही लोकांनी दाबून टाकला होता, पण या छावाच्या रूपाने आता अख्ख्या जगाला संभाजी महाराज कळले. सिरियलच्या माध्यमातून काही काळ कळले, पण सिरियलमध्ये पूर्ण दाखवण्याचं धाडस कोणी केलं नाही. पण या चित्रपटामध्ये डायरेक्टरने जे काही हिंमत या ठिकाणी केली, मी त्याचंही अभिनंदन करेल आणि पुन्हा आवाहन करेल Maharashtra जनतेला की त्यांनी छावा चित्रपट जरूर पाहावा.
हो, या चित्रपट हो, हा चित्रपट फक्त कादंबरीवर आहे, याला कुठलाही ऐतिहासिक आधार नाही असं वाद निर्माण होतो, काय सांगा?
ते हरामाची औलाद असतील जे असं म्हणतील की याला इतिहास नाहीये, जे मुसलमानाची औलाद असतील, औरंगजेबाची औलाद असतील की ज्यांना खरा इतिहास माहित नाही.
याच्यामध्ये गणोजी शिर्केंचं जे पात्र दाखवलेलं आहे तर ते त्यांच्यावर त्यांच्या वंशजांनी हे केलेलं आहे की त्यांच्यावर अन्याय झालेला आहे म्हणून.
इतिहासामध्ये गणोजी शिर्के या पाठमुळे संभाजी महाराज पकडले गेले, याच्यात दुमत नाही. सगळे साक्षी पुरावे त्याच्यात सांगतात. त्याच्यामुळे गणोजी शिर्के हा विलन होता आणि त्याच्यामुळे दुसरा छत्रपती मारला गेला, हे त्रिवार सत्य आहे.